राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्रीमान देवेंद्र फडणवीस साहेब हे भारतीय जनता पार्टीच्या नगरपालिकेतील उभे असलेल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी उद्या शहाद्याला दुपारी एक वाजता येत आहेत आणि त्या अनुषंगानं आदरणीय देवेंद्र भाऊंच्या या सभेची जय्यत तयारी आम्ही सुरू केलेली आहे विक्रमी सभा होईल असा आमचा अंदाज आहे जानता राजा चौक शहादा येथे दुपारी एक वाजता ही सभा असेल आणि या सभेसाठी नागरिकांनी मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची माझी विनंती आहे खर तर नंदुरबार जिल्ह्यात देखील शहादा त्रौदा नवापूर नंदुरबार या नगरपालिकेतील निवडणुकीसाठी नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे आमचे सर्वच उमेदवार निवडणुकीच्या प्रचाराला लागलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की चारही नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल हा विश्वास आहे आणि जनतेला माझी विनंती आहे की माननीय मोदीजींना माननीय देवेंद्रजींना विकसित देशासाठी भारतासाठी आणि महाराष्ट्रासाठी साथ द्या एवढीच आपल्याला विनंती आहे